बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, हजारों साल ये आरज़ू, happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. थंबनेलवर तुमका समजलं असला की स्वरचो बर्थडे होतो, तर स्वरच्या बर्थडेचो एक छोटंसं ब्लॉग आम्ही आता या तुमच्यासमोर, म्हणजे ज्या आम्ही काय केला बर्थडेसाठी काय काय जर झाला तर तुमका या सगळा मी व्हिडिओत दाखवलेला असा आहे. आणि सुरुवातीपासून आम्ही व्हिडिओ नाही केलो, एक मधनं केलो कशाक तर तर स्वरच्या चॅनलचं नाव असा स्वर जोईल ब्लॉग म्हणून, तर थंय जावा आणि ता पण सर्च करा. तुमका खालीचा नाव दिसताना ता जाऊन तुम्ही ह्याच्यावर सर्च करा आणि त्याका पण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता, चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय.
म्हणून हा तर बाबूचो बड्डे आ, त्याच्यामुळे मस्तपैकी आईन काय काय जेवण केलं ना. आम्ही आत्ता तिला देवगडवरना स्वरला शाळेत ना घेतला आणि आता हिला आणि बघा भात, पुरी, श्रीखंड,
पद्धतशीर
वाटाण्याची उसळ, ताट ताट बघा सजला सगळा. आता होता डाळ घालूची आहे. बाबा माझ्या किती पकवानात बघा. होय खरोखरच.
बाबू नाही.
हा ये ये.
या या या.
वा,
काय काय?
पाल्याची भाजी, पुरी, भात, पापड, डाळ, गुलाबजामुन, श्रीखंड, हा पाणी.
बस खाली बस.
वा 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 वा.
ओ हो, हो, हो.
चला.
खाऊन दाखव बाबू, खाऊन दाखव. एक पुरीचा घास खाऊन दाखव.
थांबा थांब थांब बाबू, थांब श्रावणी जरा पॉज कर. मजा एका माणसाची. आधी पुरी खा बाबा माझ्या. काय बता बर्थडे जेवणात आता मजाच आहे एका माणसाची आज.
आणि आमची पण.
आणि आमची पण त्याच्याबरोबर.
बाबा ओमाच येणार होता पण आम्ही शिरगावला होतो.
नंतर नंतर आणूया त्याला, ऐकलं?
हा.
एक दिवस आणूया. डेकोरेशनची सुरुवात झालेली आहे, तुमका नंतर दाखवता डेकोरेशन का. त्याकडनं मुंबईत व्हिडिओ कॉल वगैरे होत होते.
गाठ.
याची गाठ आणि मारूची लागतं नाही बघा. चालू हा, तुमका दाखवतोय नंतर झाला की. हे आता एवढे सगळे मी फुगवलंय फुगे.
हा काय पण ओव्हर ऍक्टिंग.
तर चला या करून घ्या, तुमका दाखवते नंतर डायरेक्ट झाल्यानंतर. पूजा बर्थडे सगळं सामान घेऊ गेलो. बघा दोन बाटले स्प्राईट असा. होय ते आम्ही याच्यात भरला. तर आता सामान वगैरे घेऊया आणि जाऊया.
जाऊया.
आधी आधी पॅटीस घेऊया.
प्रॅक्टिस खरेदी करूया.
वरच्या बर्थडेचो केक असा.
मग
सगळे मेंबर आता येऊक सुरुवात झाले आहेत, बाहेर पण असत. हा हा, मी घेऊन ठेवतो. व्हॉइस ओव्हर करशील ना?
अलीकडे गेलोय मग जेवण.
या बघा, आता श्रावणी ओवाळून घेता.
स्वरला किती वर्ष झाली?
दहाव्या लागला आता.
12 करा. आमच्या शाळेत 12 वर्षी करायचं आमच्या, तेव्हा आमचा वाढदिवस माहिती. आमचं ते 12 वर्षाचं गाव आहे मला आम्ही सगळे.
गिफ्ट मिळाला काहीतरी. हा, खाली ठेव, खाली सगळा खाली आहे बघा, खाली स्टोरेज करून ठेवलेला गिफ्टचा.
तिकडनं आपण आला.
आर्या दिदी इला आता.
आणि ते गाडी बिडी त्यांची तीच असं कायम असते ना त्यांची.
गोव्यातून आणि मुंबईतून.
सगळीकडनं माणसं इली आहेत, सगळीकडनं.
तकडनं.
तिकडनं आपण आला.
हो, तिथेच म्हणूनच दिला. आणि ते गाडी बिडी त्यांची तीच असं कायम असते ना त्यांची.
ओरोसून, गोव्यासून आणि मुंबईसून लांब लांबसून इली आहेत माणसा, लांब लांबसून.
येस ना. वाटच बघता सगळे, कोण नाही इलेले, आता इले सगळे. कट आहे? आतमध्ये गेले. हो. खंय बसतले? बसा खोलीत. गो, गो, खोलीत. बेडवर. बेडवर. हा, तू बघ कशी ताट घालून काय काढतो.
मी काढून देतो.
कागद दे.
बोलवलं आता केक कापूचो असा.
विचारत होतो मी, आठवण काढली.
अरे असं चालू ठेवा.
ये, बस. बस रे.
सिद्धी तू.
हा, परवा दिवशी. उद्या जाणार.
Happy birthday to you, happy birthday.
To you. Happy birthday, dear Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम्हारे हजारों साल ये है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Photo काढी.
काय माहिती.
पॅटीस आणलेले आहोत. पॅटीसचा वाटाप चाललेला अगदी. हा बघा, साक्षी वहिनी वाढपी इलेली हा. हे कट करा.
दार उघडल्याशिवाय बरं वाटत.
झाला, सगळ्यांका वाटून झाला. तसं आता ताव मारूक सुरुवात केल्याने यांनी आतमध्ये. होय, घेतोय मी. आणि श्रावणी या भरता, थंडा भरता. होय होय, होत होत. मामीन दिले ना गिफ्ट, बराच काय काय त्याच्यात, क्ले आणि कलर बिलर सगळं काय काय हा. आणि खाली कॅडबरी वगैरे पण आहोत, खाली ठेवलेले आहोत. सगळं काढ बाहेर.
हे दोन कॅडबरीज.
दोन कॅडबरीज. मोठी सेलिब्रेशन असू दे. आणि पाकिट.
आणि एक पेन आहे.
आणि एक पेन पण मिळालाय. आणि अकडी हालतच नाही होत किती. हे बघा, बॉक्स खाली गेल्यानी हा. हे बघा पुरो हे.
मी काय म्हणतोय?
पार्टी करूया.
सपलो ना त्यातलो तू चुरो पण खायचो.
चुरो मेला लोका विकत येऊन खातो.
प्रॅक्टिस सपले तरी चुरो बिरो गोळा बिळा करून खातात. कोणाक तरी वाटत काय?
यांका दिलाय नाही.
बापसा काय दिलाय नाही की काय?
70.
आणि याकडे मोजूक पण लागलो कॅश.
70,000 नाही.
सगळे कॅश काढून घेतले मी.
800, 800.